शुभरात्री मंडळींनो, आता नवरात्र उत्सव बसलेला आहे आणि सुंदर असा आपल्या देवी आईचा जागर. तर आईने एक सुंदर अशी काव्यरचना केलेली आहे गाण्याची. अगदी देवी आईचं मंदिर पाय आहे ना बांधायचं, तर मंदिर पायापासून तर कळसापर्यंत कसं बांधायचं याची सुंदर अशी काव्यरचना आईच्या गाण्यातून.
हो, हा.
तर आईबरोबर आईला साथ मी देखील देणार आहे. तर चल.
गाड्या माग
गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्याबाई चालल्या मायेला, चालल्या मायेला, गाड्याबाई चालल्या मायेला.
आई अंबाबाई,
आई अंबाबाई, लागल पायाला, लागल पायाला, कांबाई लागल पायाला.
कांबाई गाड्या माग
गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्याबाई चालल्या गोट्याला, चालल्या गोट्याला, गाड्याबाई चालल्या गोट्याला. आई अंबाबाई, आई अंबाबाई, कांबाई लागल ओट्याला, लागल ओट्याला, कांबाई लागल ओट्याला. गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्याबाई चालल्या रीतीला, चालल्या रीतीला, गाड्याबाई चालल्या रीतीला. आई अंबाबाई, आई अंबाबाई, लागल भीतीला, लागल भीतीला, कांबाई लागल भीतीला.
कांबाई
गाड्या माग गाड्या, गाड्या माग गाड्या, गाड्याबाई चालल्या पळसाला, चालल्या पळसाला, गाड्याबाई चालल्या पळसाला. आई अंबाबाई, आई अंबाबाई, कांबाई लागल कळसाला, लागल कळसाला, कांबाई लागल कळसाला, लागल कळसाला, कांबाई लागल कळसाला. तर सुंदर असं देवी आईचं मंदिर आता ह्या गाण्यातून उभारलेलं आहे, पायापासून तर कळसापर्यंत. तर सुंदर असं आईची ही काव्यरचना होती. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला आमचा व्हिडिओ सांगा सगळ्यांना. कर ना बाय.
Bye bye.
तर सांगा सगळ्यांनी.